नमस्कार मित्रांनो, मी सुनिल रटाटे आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आहे. आणि आजची व्हिडिओ आपली आहे स्पेशल. पहा, पाठीमागे अथांग समुद्र तुम्हाला दिसत आहे आणि मी आज चाललो आहे आर सी एम बिझनेसच्या डेव्हलपमेंटसाठी. शब्बीर बुरणकर सर यांची एक अंजारल्यामध्ये आपण मीटिंग ठेवलेली आहे त्यांच्या गेस्टसाठी आणि तिथे चाललेलो आहोत. जातेवेळी समुद्राच्या किनाऱ्याच्या बाजूने रस्ता आहे हा, बघू शकता. तर इथे जातेवेळेस वाटलं एक थोडासा आपल्याला छोटासा व्हिडिओ बनवावा, कारण हा जो समुद्र पाठी बघताय ह्याचा आणि आर सी एम बिझनेसचा संबंध निगडीत आहे असं मला वाटलं. कारण बघा, जसं आपल्याला इन्कम पैसा कमवण्यासाठी लिमिटेशन असतात नोकरीमध्ये किंवा कोणत्याही बिझनेसमध्ये, तर तसं आर सी एम बिझनेसमध्ये लिमिटेशन नाही आहेत. तुम्ही पाहिजे तेवढा पैसा कमवू शकता, फक्त तुम्ही किती मेहनत करताय त्याच्यावरती अवलंबून आहे. तसा हा समुद्र आहे बघा, जेवढी आपली नजर पोचत नाही तेवढा समुद्र आहे. तर समुद्र आणि आर सी एम बिझनेस ह्या दोघांमध्ये हे आहे, साम्य आहे. तर मित्रांनो, जसा हा समुद्र आहे जेवढा मोठा, तशी तेवढी मोठी इन्कम तुम्ही आर सी एम बिझनेसमध्ये घेऊ शकता. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आणि हा सांगितलेलं उदाहरण कसं वाटलं आहे तुम्ही नक्की मला कळवायचं आहे कमेंटच्या माध्यमातून. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला दाखवतो मी इकडचा काही परिसर. हे पहा, हे पहा मित्रांनो, हा आजूबाजू परिसर, हा माझ्या पाठचा परिसर आहे हा डोंगराळ भाग पूर्ण. आणि हा इकडे पूर्ण तुम्ही बघू शकता, पूर्ण पाठी समुद्र आहे. तर मित्रांनो हे पहा, हे समुद्र अरबी समुद्र आहे आणि इथे तुम्ही बघू शकता दोन मच्छीमार पण आहेत. हा एक मच्छीमार पहा, इथे लाल टी शर्ट घालून आहे, ते मच्छीमारी करायला आलेले आहेत. पण तुम्ही बघू शकता किती रिस्की काम आहे हे मच्छी पकडण्याचं आणि जीवावर उदार होऊन हे लोक मच्छी पकडतात. काही लाटा ह्या त्याच्या अवतीभोवती आहेत, पण त्यांना जरा पण भीती नाही वाटत आहे, कारण त्यांना थोडी पोहणी वगैरे असते आणि थोडं ट्रेन असतात. पण एक सर्वसामान्य माणूस इथे उभं राहण्याचे धाडस कधीच करणार नाही. पहा किती रिस्की आहे ते. काही लाटा येतात त्याला, म्हणजे चारी बाजूने घेरतात पण.
तर आपण मित्रांनो आज हर्णैला चाललेलो आहोत. जातेवेळी समुद्र किनारा आहे, एक छोटासा व्हिडिओ बनवासा वाटला आपल्याला, तर हे व्हिडिओ तुमच्या काही मच्छीमार आहेत. हे पहा मच्छीमारी बघा कशा पद्धतीने हे करत आहे तिथे मच्छीमारी. हे पहा हा पूर्ण समुद्र आहे बघा, कुठून स्टार्ट झाले बघा पूर्ण. इथे आपली नजर पोचत नाही एवढा मोठा समुद्र आहे बघा. आणि हे मच्छीमारी करायला आलेत बघा. हे पहा हे दोघे जण मच्छीमारी करतात. चला जाऊया पुढे आपण. आता आपली पुढे मीटिंग आहे, आपली बाराची मीटिंग आहे, त्याच्यामुळे आपल्याला जावं लागेल.